भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या.
कधी डोंगरादेव उत्सवात पावरी वाजवणारे, कधी जत्रेतल्या तमाशात ताल धरणारे, कधी लग्नाच्या वरातीत नाचणारे अन कीर्तनात टाळ मृदुंगवर हरिनामाच्या ठेक्यात नाचत गुंग होणारे, अशा विविध रूपांमधून सतत चर्चेत असलेले नामदार नरहरी झिरवाळ यांनी आज पुन्हा एक नवे रूप दाखवून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. निमित्त होते कादवा कारखाना संचालक माननीय बाळासाहेब जाधव यांच्या पुतणीच्या लग्नाचं. औदुंबर लॉन्स येथे सायंकाळी लग्न सोहळ्यात नामदार झिरवाळ यांनी हजेरी लावली. कारखान्याचे चेअरमॅन श्रीराम शेटे यांनी नामदार झिरवाळ यांना मंचावर गेले. यावेळी उभय मान्यवरांनी वधूवरांना शुभ आशीर्वाद दिल्यानंतर गुरुजींनी मंगलाष्टके म्हणायला सुरुवात केली. यावेळी मंत्री महोदयांनी गुरुजींकडून माईक घेतला आणि मंगलाष्टकाचे सूर अतिशय तालासुरात म्हणायला सुरुवात केली आणि सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. यावेळी लग्न सोहळ्यातील सर्वांनीच आश्चर्य व्यक्त करत मंत्री महोदयांना मनापासून दाद देखील दिली. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.